नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज आहे अकरा जानेवारी. आपण बँक निफ्टीमध्ये सेल साईडला आपण प्लॅन करणार आहोत. कॅन्डल टाईम आहे साडेनऊ, त्याचा लो आहे सातशे एकोणसत्तर. इथे तुम्ही पाहू शकताय, नाही सॉरी, लो सत्तेचाळीस सहाशे तीन आहे, तर आपण सत्तेचाळीस सहाशेला आपण सेलिंग ठेवूया. इथे तुम्ही एंट्री पाहू शकताय, सत्तेचाळीस सहाशे पेंडिंग ऑर्डर लावलेली आहे. कॅन्डल टाईम आहे साडेनऊ वाजताचे. बघूया ऑर्डर आपली ट्रिगर होते का. आणि आपले टार्गेट साधारण ठेवलेले आहेत आपण, एक सत्तेचाळीस पाचशे पंधराचं आहे आणि सत्तेचाळीस चारशे साधारण. अजून एक लॉट सत्तेचाळीस सहाशे पेंडिंग ऑर्डर आपण ठेवून देऊ. टार्गेट टाकून देऊ आपण सत्तेचाळीस पाचशे पंधरा. ह्याच्यामध्ये पण सत्तेचाळीस पाचशे पंधरा दोन्ही टार्गेट सेट करूया किंवा याचं चारशे ठेवूया.
बघून घेऊया. सत्तेचाळीस चारशे थोडंसं वरती घेऊ. सत्तेचाळीस चारशे एक्केचाळीस, चारशे चाळीस ठेवूया. चारशे चाळीस अपडेट करूया. दोन्ही आपल्या वेटिंगला आहेत एंट्रीज सेलिंग साईडला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ऑर्डर ॲक्टिवेट झाली की व्हिडिओ कंटिन्यू करतो.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहण्याबद्दल धन्यवाद. आपण आज सेल कॉल घेतलेला होता या कॅन्डलच्या लोला, साडेनऊच्या कॅन्डलच्या लोला. ओके, सत्तेचाळीस सहाशेला आपण ऑर्डर ठेवलेली होती आणि ती ऑर्डर <clears throat> executive होऊन आपल्याला जे आपण दोन टार्गेट सेट केलेले होते ते तुम्ही बघू शकता, मी इथे ड्रॉइंग केलेलं आहे, तर ते टार्गेट आपलं अचीव झालेलं आहे. खूप वेळ मार्केटने कन्सॉलिडेट करून पण तो वरती गेला नाही, जाऊ शकला नाही. त्यानंतर एका सिंगल कॅन्डलमध्ये तुम्ही इथं पाहू शकताय, सिंगल कॅन्डलमध्ये आपले दोन्ही टार्गेट आलेले आहेत. <clears throat> तुम्हाला याच्यामध्ये ऑर्डर बुकमध्ये जाऊन ते दाखवते की ही आपली सत्तेचाळीस सहाशेची जी ऑर्डर होती आणि त्याचं टार्गेट आपण सत्तेचाळीस पाचशे पंधरा जे टाकलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला पंचवीसशे पन्नास रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दुसरा जो एक लॉट घेतलेला होता, पंधरा एक सिंगल लॉट घेतलेला होता, आपण सत्तेचाळीस सहाशेवरतीच सेलिंग केलेला होता आणि त्याचं सेम त्याचं टार्गेट जे आपण सत्तेचाळीस चारशे चाळीस ठेवलं होतं तर त्याच्यामध्ये चोवीसशे रुपयाचा आपल्याला टार्गेट अचीव झालेला आहे आणि चोवीसशे रुपयाला फायदा झालेला आहे त्यामध्ये. हे टेक्निक आपल्याला जर शिकायचं असेल ना तर तुम्ही स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओच्या एंडला आपल्या सगळे डिटेल्स दिलेले आहेत. व्हिडिओच्या एंडला आपले सगळे डिटेल्स दिलेले आहेत. बँक निफ्टीमधला व्हिडिओ आता इथे संपवतो. कमोडिटीमध्ये कुठला व्हिडिओ पुढचा येईलच, जो कुठला कॉल बनेल तो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही हा व्हिडिओ पोस्ट करा. पुन्हा एकदा दाखवतो मी तुम्हाला चार्टवरती जाऊन.
साडेनऊ वाजताच्या कॅन्डलला आपण सेलिंगला ठेवलेलं होतं आणि हे इथं दोन टार्गेट आपले आलेले आहेत. व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ नेक्स्ट पुन्हा व्हिडिओ उद्या. धन्यवाद.